आता आतमध्ये जातोय आणि तुम्ही बघू शकता की कसं काम आपण हे केलं आहे. बाहेर पडवीला पण लादी वगैरे मारलं आहे आणि हा आपला मेन डोअर आहे. फ्रंट हॉलमध्ये आपली ही एंट्री होणार आहे आता इथे, इथून तुम्हाला दिसेल. तर हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपण काम केलेलं आहे, व्यवस्थित तुम्हाला दिसेल. इथे पेंट वगैरे पण इथे झाले आणि त्याच्यामुळे एकदम जबरदस्त वाटते हे आपलं शेतघर, तुम्हाला दिसेल. आपले हे जे हॉलचं जे साईज आहे ते तुम्हाला दिसेल. एक तेरा बाय दहाचा आपला हा हॉल आहे, तेरा बाय दहाचा. आणि तुम्हाला दिसेल किती व्यवस्थित बसलेला आहे हा हॉल. आणि इथे आता सोफा वगैरे पण आणून ठेवला आहे, कारण की ते आलं की जरा आरामात बसण्यासाठी. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण एक शेतघराची व्हिडिओ टाकली होती, तर बऱ्याच मित्रांना ते शेतघर आवडलेलं होतं आणि आवडलं आहे. अजून पण मला काय काय मित्र कॉल करून किंवा कमेंटमध्ये विचारत असतात की शेतघराची व्हिडिओ परत टाका, कितपत तुम्ही काम केलेत, कसं काम केलेत, तर आम्हाला दाखवा. तर मी आता परत आलेलो आहे तिथेच आणि पेंट करायच्या आधी पण मी ती एक व्हिडिओ टाकली होती शेतघराची, पेंट झाल्याच्या नंतर पण टाकली होती. आणि आता आपण ग्रिल लावलेले आहेत विंडोला. तर मी आता परत इथे तुम्हाला दाखवायला आलो आहे की आपलं हे प्लॅनिंग कसं होतं किंवा बजेट आपलं कसं होतं आणि आपण ग्रिल वगैरे आता लावलेले आहेत, त्या पण तुम्हाला मी दाखवण्यासाठी इथे आलेलो आहे. तर चला आता आपण हे सर्व तुम्हाला मी दाखवतो आणि आपण आता आपण बघूया हे सगळं. तर चला, हे आपलं ते शेतघर आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं पेंट वगैरे झालेलं आहे आणि ग्रिल वगैरे पण आपण इथे बसवले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे शेतघर इथे बसवलेलं आहे. म्हणजे जबरदस्त स्पॉट आहे हा शेतघर आपण इथे बांधला आहे तो, कारण की आजूबाजूला काजूची झाडं, पोपळीची झाडं इथे तुम्ही बघू शकता. सगळे इथे झाडं वगैरे आपण इथे पोपळीची इथं लावलेली आहेत आणि नवीन नवीन झाडं पण इथे आता तुम्हाला दिसेल की काकडी वगैरे पण इथे लावलेली आहे व्यवस्थित. असं एकदम परफेक्ट प्रॉपर शेतघर आपण इथे बांधलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की कसं डिझाईन झालेलं आहे आपलं हे शेतघर. पेंट झाल्याच्या नंतर ते एकदम जबरदस्त दिसतंय आणि पेंटच्या आधी पण भारी दिसतच होतं आणि आता पेंट केल्यावर बघा किती त्याला एकदम रेखीव रूप आलेलं आहे व्यवस्थित. तुम्हाला आतून पण मी दाखवेन, आधी बाहेरून तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याचा डिझाईन आपण कसं केलेलं आहे. आपण समोर आहेत ते आपण तीन गोल खांब टाकले आहेत पिलर, त्याच्यावरतीच आपण पुढे ही पडवी वाढवलेली आहे आणि पुढे एक छोटा वरांडा भेटतोय, म्हणजे छोटी पडवी भेटते आपल्याला गॅलरी टाईप ग्राउंड फ्लोअरला. आणि तुम्ही बघू शकता त्याला पण आपण व्यवस्थित हे केलं आहे. आता नंतर ह्याला पण रॅलिंग आपण लावू शकतो, रॅलिंग वगैरे, आणि अजून आतमध्ये मस्त व्यवस्थित होईल. लादी वगैरे आपण पडवीला या मारलेली आहे बाहेर गॅलरीला. आणि तुम्ही बघा की कशा पद्धतीने हे आपलं शेतघर दिसतंय सगळं व्यवस्थित. आपण एक मोठीच विंडो इथे बाहेर दिलेली आहे, म्हणजे समोर तुम्हाला दिसेल हॉलमधूनच ही विंडो आलेली आहे बाहेर. तर एक थ्री ट्रॅक आपण मोठी विंडो दिलेली आहे इथे. आणि वरती आपण काही फायबर पत्रा तर टाकलेलाच आहे, तुम्हाला दिसेल फायबर पत्रा. आणि कशा पद्धतीने हे फायबर पत्रा टाकलेला आहे बघा. दोन बाय दोनचा आपण पाईप ह्याला स्क्वेअर पाईप वापरलेला आहे आणि दोन बाय तीनचा आपण बॉक्स पाईप वापरला आहे आणि त्यावर आपण हे स्ट्रक्चर रेडी केलं आहे. एकदम कमी खर्चात आपलं हे शेतघर बनवून रेडी झालेलं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला दिसेल कसं शेतघर हे आपले झाले. आणि आता चला तुम्हाला तर मी आतमध्ये जाऊन दाखवतो की कशा पद्धतीने आपलं हे डिझाईन केलेलं आहे. मी आता आतमध्ये जातोय आणि तुम्ही बघू शकता की कसं काम आपण हे केलं आहे. बाहेर पडवीला पण लादी वगैरे मारलं आहे आणि हा आपला मेन डोअर आहे. फ्रंट हॉलमध्ये आपली ही एंट्री होणार आहे आता इथे, इथून तुम्हाला दिसेल.
तर हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपण काम केलेलं आहे व्यवस्थित तुम्हाला दिसेल. इथे पेंट वगैरे पण इथे झाले आणि त्याच्यामुळे एकदम जबरदस्त वाटते हे आपलं शेतघर तुम्हाला दिसेल. आपले हे जे हॉलचं जे साईज आहे ते तुम्हाला दिसेल. एक तेरा बाय दहाचा आपला हा हॉल आहे, तेरा बाय दहाचा. आणि तुम्हाला दिसेल किती व्यवस्थित बसलेला आहे हा हॉल. आणि इथे आता सोफा वगैरे पण आणून ठेवला आहे, कारण की ते आलं की जरा आरामात बसण्यासाठी वगैरे. आणि तुम्हाला दिसेल इथे दोन मोठ्या आपण विंडो टाकलेल्या आहेत. तर ही आपली चार बाय तीनची विंडो आहे आणि ही आपली तीन बाय तीनची दुसरी विंडो आपण इथे दिलेली आहे. ही टू ट्रॅक आहे आणि ही आपण तीन ट्रॅकमध्ये थ्री ट्रॅकमध्ये आपण ही विंडो दिली आहे. ते फिटिंग वगैरे पण आपली व्यवस्थित झालेली आहे. फिटिंग तुम्हाला दिसेल, कन्सील फिटिंग आपण नाही केले, नॉर्मल शेतघर आहे ते एवढे इम्पॉर्टंट आपल्याला काही गरज नाही. ते नॉर्मल आपण ते फिटिंग वगैरे करून घेतले तर तुम्हाला दिसेल हा असा प ह्या पद्धतीने आपला हा हॉल इथे आहे. तर हा आपला हॉल आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल हा आपला इथे किचन आहे. हॉललाच अटॅच आपला हे किचन इथे दिसतंय तुम्हाला दिसेल. अजून आपण किचनमध्ये फक्त बेसिन वगैरे आपण रेडी करून ठेवला इथे, बाकी काय आपण हे फिटिंग केलेलं नाही, म्हणजे गॅस वगैरे आपण इथे काय अजून आणलेलं नाही आहे. तर तो असा आपला हा ओठा आपण तयार केलेला आहे मार्बल फिनिशमध्ये. तुम्हाला दिसेल प्लेन सरफेसला आहे, एलमध्ये आपण हा को हे केलेला नाही ओठा, डायरेक्ट प्लेनमध्ये आपण हा ओठा तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथे तुम्हाला दिसेल की वरतून पण सगळं इथे पण फिटिंग आपली झालेली आहे. ह्या साईडला आपण डायरेक्ट हे रेडीमेड दरवाजे इथे लावलेले आहेत आतमध्ये. हे बघा, रेडीमेड दरवाजे आपण इथे आतमध्ये लावलेत. आणि इथे आपण तीन बाय तीनची परत एक विंडो दिलेली आहे, म्हणजे किचनला बाहेर आपल्याला बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो उघडून. तर इथे बाहेर डायरेक्ट बघण्यासाठी आपल्याला ही विंडो आहे. बाहेर तुम्ही झाडं वगैरे इथून बघू शकता. त्या साईडला आपले एक टाकीचं पण आपण कंस्ट्रक्शन केलं होतं. तर इथून तुम्ही सगळं हे तुम्हाला व्ह्यू दिसेल. तर विंडो बंद करतो. तर अशा पद्धतीने हा आपला एक आठ बाय दहाचा मोठा रूम तुम्हाला दिसेल, म्हणजे किचन तुम्हाला दिसेल. तर हा वन बी एच के आपला प्लॅन आहे आणि या साईडला आपला रूम पण आहे, एक दहा बाय दहाचा एक रूम आहे. त्यामध्ये आता इथे जे काही मटेरियल आपल्याला लागते इथे झाडांसाठी, तर हे खतं वगैरे इथे ठेवले आहेत आपण या पद्धतीने. तर हा आपला दहा बाय दहाचा एक रूम आहे इथे. आणि तुम्हाला दिसेल इथे पण आपण दोन विंडो दिल्या आहेत. ही तुम्हाला दिसेल चार बाय तीन आणि ही चार बाय <clears throat> हो ही पण चार बाय तीनचीच आहे. दोन विंडो आहे. ही छो थोडी छोटी आहे, तुम्हाला दिसेल चार बाय अडीचची, तीन बाय अडीचची आहे आणि ही चार बाय तीनची एक मोठी विंडो आपण दिली. आणि या साईडलाच एक अटॅच टॉयलेट बाथरूम एक तुम्हाला दिसेल. इथे कमोड पण लावलं आहे आणि इथे डायरेक्ट बाथरूम पण आहे आपला. आणि बाहेरून आपण देसी टॉयलेट पण इथे रेडी केलेलं आहे, ते पण तुम्हाला जाऊन दाखवेन मी. तर इथे लोअर्स वगैरे आपण एक मोठी विंडो इथे दिलेली आहे. हे बघा, हे पण सगळं वर्किंग इथे आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा, मी आता उघडलं इथे, तर हे सगळं व्यवस्थित वर्किंग आहे. आणि इथे का राहतातच, म्हणजे इथे जे काम करायला माणसं येतात ते पण इथे सगळं यूज करतच असतात, त्याच्यामुळे हे सगळं यूज चालू असतो याचा. तर हे बंद करतो आणि तुम्हाला सगळं दाखवतो मी व्यवस्थित. हे बघा, इथे पण आपली फिटिंग झाली या रूममध्ये, त्याच्यामुळे काय हरकत नाही. आणि असं आपलं हे शेतघर झालेलं आहे व्यवस्थित. आणि तुम्हाला मेन डोअर दिसेल की आपण रेडी केलेलं आहे, म्हणजे ऑर्डर करून व्यवस्थित आपण वुडनमध्ये आपण जो हा मेन डोअर आहे आपला तो रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं शेतघर झालेलं आहे आणि तुम्हाला दिसेल जी आपण लादी मारली ती एकदम मॅच होते या घराला व्यवस्थितपणे. तर अशा पद्धतीने ही आपण लादी वगैरे मारले, साईडला स्कर्टील पट्टी वगैरे आपण इथे मारले आहे. किचनला पण तुम्हाला दिसेल की आपण जे गाळे पाडले त्यामध्ये आपण काय वस्तू ठेवू शकतो. इथे जर गॅसचा इथे आपण ह्या साईडला छोटा आपण गॅस ठेवू शकतो, गॅसचा बाटला वगैरे, इथे ट्रे वगैरे आपण ट्रॉली वगैरे रेडी करू शकतो. अशा पद्धतीने आपण एकदम ह्याच्यामध्ये केलेलं आहे व्यवस्थित. तर तुम्हाला दिसेल हे बघा. तर या पद्धतीने आपलं हे शेतघराचं काम झालं आहे. आणि वरती फायबर पत्रा तुम्हाला दिसेल की आतून कसा वाटतो. याला तुम्ही सीलिंग पण करू शकता, जर तुम्हाला हे बघायचं नसेल किंवा हे पॅक करायचं असेल त्याला तुम्ही सीलिंग करू शकता. तर अशा पद्धतीने आपण डायरेक्ट हे केलं आहे आणि तुम्हाला दिसेल की आपण हे वेल्डिंग स्ट्रक्चर पण आपण सगळं रेडी केलं आहे, फायबर पत्रा सगळं हे आपणच काम केलेलं आहे फिटिंग वगैरे. तर तुम्हाला दिसेल, तुम्हाला बोललो दोन बाय तीनचा आपण जो बॉक्स पाईप आहे तो इथे वापरलेला आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट कैचीला जॉईन करून आपण दोन बाय दोनचा दुसरा पाईप आहे तो वरती ठेवला आणि त्याला स्क्रू मारून आपण हे पत्रे वरती टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा आपण इथे काम केलेलं आहे. आणि दोन बाय दोनचा बॉक्स पाईप का पण एकदम व्यवस्थित दिसतोय, भारी दिसतोय तुम्हाला दिसेल इथे. म्हणजे तीन आपण कैच्या इथे दिलेले आहेत, दोन म्हणजे हे आपले जे बेबल आहेत त्या बेबलवर आपण ह्या कैच्या देऊन आणि सेंटरला मध्ये दबू नये त्याच्यामुळे मध्ये एक कैची आपण दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे काम केलं आहे. हे बघा, तर तुम्हाला आता बाहेरच जाऊन दाखवतो की आपण कसं सगळं डिझाईन केलेलं आहे ते. तर चला मित्रांनो, आता मी बाहेर आलो इथे आणि तुम्हाला बाहेरून पण दाखवायचं होतं की आपण बाहेरच्या साईडून पण एक देसी भांडा वगैरे बसवला इथे टॉयलेटचा. तर त्याला बाहेरून एंट्री आहे आणि तो जो कमोड आहे तो आतून होता. तर हे बघा, तुम्हाला दिसेल इथे देसी भांडा वगैरे, याला टाईल्स वगैरे आपण सगळं लावलं आहे. आतून पण आपल्या टाईल्स वगैरे रेडी होत्या, म्हणजे ज्या बा बाथरूमला आपण लावल्या होत्या टॉयलेट बाथरूमला. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण इथे केलेलं आहे. आणि टॉयलेटची टाकी वगैरे साईडलाच आपण इथे मारलेली आहे, म्हणजे इथे कातळ आहे, कातळामध्ये आपण ही टॉयलेटची टाकी वगैरे मारलेली आहे, त्यावर आपण हे लेंटर टाकलेले आहेत, तुम्हाला दिसेल व्यवस्थित. तर अशा पद्धतीने फिटिंग वगैरे पण नॉर्मल फिटिंग आपण केलं आहे इथे, म्हणजे आपला जो फार्म हाऊस त्याला नॉर्मल फिटिंग आपण केलेली आहे, प्लंबिंग म्हणजेच प्लंबिंग आपण केलेली आहे व्यवस्थित. हे बघा, तर ह्या ज्या विंडो आहेत ती आपली टॉयलेटची टॉयलेट बाथरूमची विंडो आहे, ती तुम्हाला तिथून दिसेल. आणि हे आपण जे रूम आहे आपला दहा बाय दहाचा, त्याच्या ह्या दोन विंडो तुम्हाला दिसेल आणि ती किचनची विंडो आहे. तर अशा पद्धतीने आपलं काम आपण केलं आहे. आणि आपल्या ज्या ह्या ग्रिल आहेत त्या ग्रिल पण आपण आता लावलं आहे. मेन म्हणजे आपण ग्रिल लावलं आहे त्याचंच तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, तर ग्रिलचं आपण हे काम इथं केलं होतं. तर हे अशा पद्धतीने आपण हे ग्रिल रेडी केलं. तर बाहेरून आपण फिटिंग केलं जेणेकरून आपलं हे सगळं सेफ होणार आहे स्ट्रक्चर, म्हणजे आपलं शेतघर आहे ते सेफ राहील. विंडो विंडो विंडोच्या साईडला आपल्याला हे ग्रिल लावावंच लागतात, कारण की सेफ्टीसाठी, बाकी काय नाही. ह्या डायरेक्ट तुम्ही विंडो पण लावू शकता, ह्या स्लायडिंग विंडो. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे केलं आहे. आणि जे हे आपलं बांधकाम आहे शेतघराचं ते आपण कोळीमध्ये केलेलं आहे, थप्पीमध्ये आपण हे बांधकाम केलं नाही. तर हे आपलं बांधकाम कोळीमध्ये आहे आणि तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपलं बांधकाम तुम्हाला दिसतंय व्यवस्थित. वन बी एच केचा हा आपला जबरदस्त प्लॅन आहे.
हे बघा, तुम्हाला बाहेरून पण आपला हा जो फायबर पत्रा आहे तो कसा दिसतोय बघा व्यवस्थित. साईडून आपण जी पर्लिंगची हे आहे ती पण तुम्हाला पुढे दिसेल. जास्त ठेवले आणि या साईडून पाण्याची झड पण नाही मारणार, त्याच्यामुळे व्यवस्थित आपण हे काम केलं आहे. आणि जो आपला फ-, समोरची जी पडवीचा जो एरिया आहे तो पण बघा किती मोठा आहे आणि केवढा असा ह्यूज वाटतोय, मस्त वाटतोय, तुम्हाला पण दिसेल इथे. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपलं काम झालेलं आहे. आणि इथे आता झाडं पण हळूहळू मोठे होत आहेत आणि शेतघर पण पाहिजेच या बागेमध्ये, कारण की जे काही फळं वगैरे आता आपण उत्पन्न घेणार ते पण इथे आपण ठेवू शकतो. वन बी एच केचा आपला प्लॅन आहे, इथे राहायला पण तुम्ही येऊ शकता. तुम्हाला दिसेल आतमध्ये आपण सोफा वगैरे पण ठेवला होता, त्याच्यामुळे इथे राहू पण शकतो. तर अशा पद्धतीने हे आपलं काम केलेलं आहे. पेंटच्या आधी पण आपण हे तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं आपल्या चॅनलवर आहे की आपलं काम प्रोसेसला होतं तेव्हा कसं घर दिसत होतं आणि आता कसं दिसतंय. तर तिथे हे मातीचे डाग वगैरे लागलेत ते अवॉइड करा, पण बाकी आपले जे काम आहे ते परफेक्ट आपण केलेलं आहे, तुम्हाला दिसेल. तर हे टाकीचं वगैरे काम नंतर केलं आहे, म्हणजे घर बांधून झाल्याच्यानंतर टाकी वगैरे ठेवण्यासाठी आपण हे काम नंतर केलं होतं. तर आधी हे डायरेक्ट फाउंडेशन बनवून वरती एक हजार दीड हजार लिटरची एक टाकी ठेवले आणि असं केलेलं आहे आपण. आणि टाकीचं जो कंस्ट्रक्शन होतं ते आपण त्या साईडला केलेलं आहे, तिकडे मागच्या साईडला पण आहे, ते पण तुम्हाला लवकरात लवकर मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हे शेतघर तु-, तुम्हाला मित्रांनो कसं वाटलं मला नक्की सांगा. बऱ्याच मित्रांनी मला कमेंट केलं होतं की दादा हा शेतघराचं बजेट काय आहे आणि कसं तुम्ही हे रेडी केलं, किती खर्च आला काय. आणि मेन म्हणजे बजेटचं तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्याला एक साडेसात ते आठ लाखापर्यंत हे आपलं घर गेलेलं आहे शेतघर. तर आपलं हे काम पण एकदम क्वालिटी काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण हे काम केलं आहे, त्याच्यामुळे आपला बजेट एवढ्यापर्यंत गेलेला आहे सगळं धरून. तर कसं तुम्हाला हे काम वाटलं मला नक्कीच सांगा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक वगैरे करून घ्या, कारण की आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. सबस्क्राईब पण करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला पडत राहतील. हे बघा, तर हे आता आपण असं काम केलं आहे. पुढे पण तुम्हाला मी दाखवत राहीन की आपले जे पुढची जी कामं आहेत ते पण आपल्या चॅनलवर येत राहतील की कशा पद्धतीने आपण ही कामं करतोय. हे बघा.